मान्य तहसीलदारांनी पाहिलेलं असतं की त्यांना पर्यायी रस्ता आहे का नाही. आणि राहतो विषय तो सर्वे नंबरचा बांधाचा, ते सुद्धा हद्दी खुणा केलेल्या असतात, सर्वे नंबरचे दगड वगैरे रवलेले असतात, त्यामुळे ते दिसून येतं, समजून येतं. तर बऱ्याचसा भाग हा या अर्जाचा हा त्या पंचनाम्यावरती आधारलेला असतो. हा मग हे सगळे प्रोसिजर झाल्यानंतर तुमचा निकाल होतो. तर हा निकाल झाल्यानंतर तुम्ही तो कसा चॅलेंज करू शकता आता ते तर मगाशी सांगितलं मी की तुम्ही एकतर अपील किंवा रिव्हिजन करू शकता किंवा सब क्लॉज फोर नुसार तुम्ही इकडं दिवाण न्यायालयामध्ये सिव्हिल सूट सुद्धा दाखल करू शकता विथिन the one year. हे महत्वाचं आहे, एक वर्षाच्या आत तुम्ही दाखल करू शकता. बर, तो रस्ता जर तुम्हाला ग्रँट झाला, मंजूर झाला, तर तुम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये त्याची अंमलबजावणी करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही अर्ज करायचा आहे. जे काही प्रिस्क्राइब्ड फी असेल, जी काही रक्कम असेल ती तर पोलीस बंदोबस्तासाठी द्यायची आहे. पोलीस बंदोबस्त घेताना शक्यतो एक महिला कॉन्स्टेबल.